तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी विचारलेल्या प्रश्नांवर कुणा कुणाला मिरच्या झोंबल्या. तुम्ही हे जाहिरात बघितली आहे का? कोणती जाहिरात आहे ती? जाहिरात आहे क्या चल रहा है, बाकीचे म्हणतात कुछ नहीं साहब फॉग चल रहा है. असाच काहीसा प्रकार आमच्या धुळ्यात सुरू आहे. पण जर का ती जाहिरात बघून ग्राहकाने तो फॉग विकत घेतला तर त्या फॉगचे कार्य फक्त अवघं 2 तासातच गायब होतं. आणि जर का धुळ्याबाबत विचारलं तर काय चाललंय धुळ्यात, तर काय उत्तर येईल माहिती आहे? धुळ्यात गोळीबार झाला. काही नाही साहेब, गुंडागिरी वाढली. काही नाही साहेब, दादागिरी भाईगिरी वाढली. दारूचे कारखाने सापडले धुळ्यात, पिस्तोली सापडल्या धुळ्यात. काय नाही झालं असं विचारा. जसं फॉगचं कार्य 2 तासातच गायब होतं, परंतु धुळ्यात काय घडलं याची चर्चा थांबायचं नाव घेत नाही. दुसरं असं, सर्वसाधारण माणसाने जर का एखादी दारूची बाटली घेऊन सुरत सारख्या शहरात निघाला किंवा गुजरात गाडीत बसला, योगायोगानं ती गाडीची चौकशी झाली आणि त्या चौकशीत जर का सर्वसाधारण माणसाजवळ दारूची बाटली सापडली, आढळली, जर का चिरमिरी झाली नाही तर ठीक, नाहीतर त्या माणसाला कमीत कमी 8 दिवस जेलमध्ये बसावं लागतं. परंतु ट्रकच्या ट्रक माल दारू लंपास होतात किंवा गुजरातून ट्रक भर विमल गुटखा धुळ्यात लंपास होतो. जर का पोलिसांनी तो विमलने भरलेला ट्रक पकडला तर त्या ट्रक चालकावर गुन्हा दाखल होतो. माल कोणत्या मालकाचा आहे?
तो कुणी मागवलेला आहे हे नाव कधीच समोर येत नाही. या सर्व घटनेला कोण जबाबदार आहे? हे कुणाचं अपयश आहे? शासनाचं का प्रशासनाचं का राज्यकर्त्यांचं का नेत्यांचं? म्हणून असा सवाल उभा राहतो की कोणता मायचा लाल या धुळे शहराला, या धुळे जिल्ह्याला भयमुक्त करू शकतो? कोण मायचा लाल या धुळे जिल्ह्याला, शहराला गुंडागिरी मुक्त करू शकतो? कोण मायचा लाल या धुळे शहराला, धुळे जिल्ह्याला क्राईम मुक्त करू शकतो? म्हणून या संदर्भात माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी पत्रक काढून प्रश्न उपस्थित केले आहे. माजी आमदार अनिल अण्णा गोटे म्हणतात, गुंड बदमाशांना पुढाऱ्यांचं आणि पोलिसांचं संरक्षण आहे. या पुढाऱ्यांसाठी हे गावगुंड काम करतात आणि हे गावगुंड लगेच पुढाऱ्यांना आणि पोलिसांना सांगून थातुरमातुर कलम लावून सोडवून आणतात. गावोगावी हातभट्टी, सट्टा पिढ्या, बेकायदेशीर वाळू वाहतूक, गौण खनिजाची अवैध चोरी अशा अवैध धंद्यातून आलेल्या पैशांचा या गावगुंडांना अक्षरशः माज आला आहे. पुढे माजी आमदार अनिल अण्णा गोटे असं म्हणतात, बंद करा भ्रष्ट पोलिसांचे उदात्तीकरण. तसेच दैनिक चाटुगिरीतून कदाचित मिळत असतील 2, 4, 5 हजार, पण गरिबांचे, असहाय्यांचे शिवाशाप त्यापेक्षा कैक पटीने जास्त. पुढे माजी आमदार असं म्हणतात, पोलिसांनी शिपातीने पकडलेले कौशल्यपूर्ण तपास, पोलिसांचे कॉम्बिंग ऑपरेशन बंद करा. ऑपरेशन नव्हे, भ्रष्टाचाराचा पोस्टमार्टम महत्वाचे आहे. अशा प्रकारचं पत्रक काढून माजी आमदार यांनी इथल्या राजकीय व्यवस्थेवर टीकास्त्र सोडलं होतं. म्हणून त्या टीकाश्रयामुळे माजी आमदार अनिल गोटे यांच्या मते राजकीय व्यवस्थेला, प्रशासकीय व्यवस्थेला मिरच्या झोंबल्या. म्हणून माजी आमदार अनिल गोटे यांनी पुन्हा एक पत्रक काढून हल्लाबोल केला आहे. ते आपल्या पत्रकात असं म्हणतात, अडचणीत आणण्याकरिता चिंदीचोर चिकण्या फद्या आणि त्यांचे भडवे अधिकारी लागले कामाला. माझ्या विरुद्धच्या जुन्या तक्रारी आणि कोर्टातून कागदपत्र गोळा करण्यासाठी जीवाच्या आकांताने पोलिसांची दमछाक. तुम्हाला काही कागदपत्र कमी पडले तर मी देतो, काय उपटायचे ते उपटून घ्या. माजी आमदार अनिल गोटे आपल्या पत्रकात पुढे असं म्हणतात, धुळे जिल्ह्यातील हरामखोर व गोरगरिबांचे शत्रू असलेल्या, त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या आणि अशा कामात मदत करणाऱ्या दलाल अधिकाऱ्यांविरुद्ध आवाज काढताच माझ्या अपेक्षेप्रमाणेच हायब्रिड भाजपा आणि त्यांचे पाळीव अधिकारी आणि त्यांचे भाट असलेले काही पत्रकार हिरिरीने रोजगार हमी योजनेच्या कामावर रुजू व्हावे तसे हजर झाले. माझ्या विरुद्ध काही लोकांनी केलेल्या 10 वर्षापूर्वीच्या जुन्या तक्रारी तसेच मी केलेल्या आंदोलन संदर्भात व माननीय धुळे न्यायालयात प्रलंबित असलेल्या तक्रारी व केसेसच्या कागदपत्र गोळा करण्यासाठी पोलीस कर्मचारी या कोर्टातून त्या कोर्टात चकरा मारत आहेत. शिवाय फोनमध्ये कुणाशी काय बोलणे होते यावरही बारीक लक्ष ठेवले जाते. विरोधकांच्या या प्रयत्नांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. माझे त्यांना जाहीर आव्हान आहे, तुम्हाला काय गवत उपटायचे असेल ते उपटून घ्या, असे सडेतोड पत्रक अनिलांना गोटे यांनी आज माध्यमांवर प्रसिद्ध केले आहे. आपल्या पत्रकात ते पुढे असं म्हणतात की मी भाजप सेनेला मदत करतो, यासाठी यापूर्वीही तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. सीबीआय, अँटी करप्शन अशा असंख्य चौकशीचा ससेमिरा माझ्या मागे लावला होता. या पार्श्वभूमीवर त्या सगळ्या चौकशी पूर्ण झाल्या. माझा कुठलाही अडथळा असू नये यासाठी मी 4 वर्षे तुरुंगात काढले आहेत. या सर्व कालखंडात राज्य आणि केंद्र सरकारच्या सर्वच यंत्रणांना पुरून उरलो आहे. आता वयाच्या 78व्या वर्षी तुम्हाला माझ्याकडे काय सापडणार आहे, असा तिखट सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. हे फालतू उद्योग करत बसण्यापेक्षा समाजातील गरीब अन्यायग्रस्तांना, दलित, आदिवासी, दीनदुबळ्यांना, खऱ्या अर्थाने ज्यांना मदतीची आवश्यकता आहे अशा गरजूंना मदत करा. किमान त्यांची मुलं, त्यांचे गरीब नातेवाईक तुम्हाला आशीर्वाद तरी देतील, असा उपरोधक टोलाही त्यांनी मारला. तुम्हाला काय वाटतं या सर्व घटनेबाबत, या बातमीबाबत कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर काही बातमी आवडली असेल तर बातमीला शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करून कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.